Ladki Bahin योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली. आता तीन मोफत गॅस सिलेंडर फक्त याच महिलांना भेटणार आहे. कुठल्या महिलांना भेटणार ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून ताईंनो दादांनो आपण पाहणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नक्की एक लाईक करून द्या. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ते जॉईन करा, जेणेकरून सरकारच्या ज्या कुठल्या योजना असेल त्या सर्वांची माहिती तुम्हाला त्याच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर, चॅनलवर आणि टेलिग्रामच्या ग्रुपवर माहिती मिळत असते. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया आजच्या नेमक्या लाडकी बहीण योजनेमध्ये तीन मोफत गॅस सिलेंडर फक्त याच महिलांना मिळणार आणि पैसे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. नेमके कोणाला होणार आहेत ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा ताईनो दादांनो, एक लाईक करून द्या पटकन. चला लाडक्या भगिनींनो, फक्त तीन मोफत गॅस सिलेंडर मिळण्यासाठी या तारखेपूर्वी तुम्हाला हे काम एक करायचं असणार आहे. त्यानंतर तुम्हाला जे काय फ्री गॅस सिलेंडर आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचे जे सबसिडी आहे केंद्र सरकार त्याचबरोबर राज्य सरकार असे मिळून साधारणतः एका गॅसप्रमाणे आठशे तीस रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. तर बघूया सविस्तर या ठिकाणी जर पाहिलं असेल तर बघा, फ्री गॅस संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली आहे आणि तसं या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र जे लाभार्थी आहेत त्यांना कुटुंबाला दर वर्षाला तीन गॅस सिलेंडर दिले जाणार. बघा वर्षाला तीन आहे, वर्षभरामध्ये तुम्ही कधीही त्या ठिकाणी जे तीन गॅस आहे त्या गॅस संदर्भात तुम्हाला सबसिडी तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. यासाठी पी एम उज्ज्वला योजना आहे, म्हणजे जिला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आपण म्हणतो, या योजना आणि आपली आता लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्या महिला पात्र ठरलेल्या आहेत त्या सर्व महिलांना हे गॅस जे आहेत महिलांच्या नावावर असणं अत्यंत गरजेचं. बघा असणाऱ्या पात्र असणाऱ्या महिलांना महिलांच्या कुटुंबांना गॅस एजन्सी संपर्क साधावा लागणार आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला त्यासाठी ई के वाय सी करावी लागणार आहे. ज्या महिला ई के वाय सी करणार आहेत त्यासाठी त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. ते कसं आहे ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना मोफत गॅस सिलेंडर मिळण्यासाठी ई के वाय सी करणे त्या ठिकाणी अनिवार्य केलेलं आहे. तुम्ही जर ई के वाय सी केली तरच तुम्हाला ते तीन गॅस जे आहे ते फ्री मिळणार आहे, तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याचा फॉर्म जरी नाही भरला हरकत नाही, तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे, तुम्ही पात्र झाला, तुम्हाला तीन हजार सुद्धा तुमच्या खात्यावर आले असतील किंवा नुसता तुमचा फॉर्म जरी अप्रूव्ह झाला असेल तरीही तुम्हाला या योजनेसंदर्भात तीन जे फ्री गॅस आहेत, मोफत गॅस आहे, त्याचा सुद्धा लाभ तुम्हाला ताईनो दादा मिळणार. त्यामुळे या व्हिडिओच्या संपूर्ण शेवटपर्यंत पहा, तुम्हाला संपूर्ण गोष्टी क्लिअर होतील. आणि तसंही आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या जे गाववाले असतील, सर्व ज्या माता भगिनी आहेत त्यांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून अजून नवीन केंद्र सरकार असेल, राज्य सरकार, त्यांच्या ज्या योजना असतील त्या महिला रिलेटेड जास्त असतात. महिला हा घटक अत्यंत महत्त्वाचा ठरतो, त्याच्यामुळे लक्षात ठेवा, महिलांच्या नावावर गॅस करण्याचा प्रयत्न करा. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी कुटुंबांना दर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आणि त्याचा एकंदरीत केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांचा मिळून बघा यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचे लाभार्थी कुटुंब पात्र ठरणार असून संबंधित लाभार्थ्यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तारीख तुमची जाहीर केलेली आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ई के वाय सी करून घ्यायची आहे असं आव्हान त्या ठिकाणी करण्यात आले. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही काय करायची, ई के वाय सी करून घ्यायची. ताईनं तर ई के वाय सी केली तरच तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. कशी करायची, काय आहे, कुठं जायचं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण डिटेल आपण माहिती देणार. तत्पूर्वी चॅनल नवीन असताना अजूनही लाईक केलं असेल ताईनं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तर बघा, जर तुम्ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं रेशन कार्ड बघा, जर तुम्ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं जे रेशन कार्ड आहे हे या ठिकाणी ई के वाय सी जर नाही केली तर बघा काय पण कंडिशन असणार आहे. तुम्ही तुमचं तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ration card e K Y C केले नाही तर तुम्हाला मोफत रेशन सुविधाचा लाभ सुद्धा मिळणार नाही. म्हणजे दोन्ही ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, रेशन कार्ड तुम्हाला मोफत जो सुविधा मिळते आता, तसंही सरकारने आता तांदूळ बंद केले आणि त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या नऊ वस्तू तुम्हाला देत आहेत, त्याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र असूनही तीन मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळणार नाही, म्हणूनच तुम्ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शक्य तितक्या लवकर ई के वाय सी करायची आहे. आता रेशन कार्डसुद्धा ई के वाय सी करायचं असेल, तुमचं जे रेशन दुकान आहे तिथं तुम्हाला जायचं आहे. बघा, ration card e E K Y C करण्याची अत्यंत सोपी पद्धत आहे. रेशन कार्ड संदर्भात ई के वाय सी करायचं असेल तर प्रक्रिया अगदी सोपी आहे. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागणार नाही. फक्त तुम्हाला काय करायचं, ration card e K Y C करण्यासाठी जे रेशन दुकान आहे बघा, ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यासह बघा, एखाद्या रेशन कार्डवर पाच सदस्य असतील, सहा असतील, जेवढे असतील त्या कुटुंबातील सर्व, हा शब्द प्रयोग महत्त्वाचा, सर्व सदस्यासह तुमच्या जवळच्या रेशन दुकानात जायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला ई के वाय सी करायची. ई के वाय सी झाल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये हे जे गॅस कनेक्शन आहे, तीन गॅस तसंच मोफत जे आहेत धान्य तुम्हाला मिळणार आहे. ताईनो दादांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्हाला जर तीन गॅस मिळवायचा असेल तसंच त्या ठिकाणी रेशन कार्ड संदर्भात सुद्धा तीस सप्टेंबर दोन्हीची तारीख आहे, त्यामुळे दोन्ही ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. आणि ताईनो दादांनो, हे जे अनुदान आहे आठशे तीस रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकार साधारणतः पाचशे तीसपर्यंत राज्य सरकार त्या ठिकाणी जमा करणार आहे आणि तीनशे रुपये जे काय असतील ते राज्य केंद्र सरकारकडून आहे. असं दोन्ही मिळून केंद्र किंवा राज्य त्या थोडंफार मागेपुढं झालं असेल, पण आठशे तीस रुपये प्रति महिना, किती रुपये, आठशे तीस रुपये प्रति महिना एवढं एका गॅसचं कनेक्शन तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि त्या ठिकाणी तीन गॅसचे जर म्हटलं त्या ठिकाणी तर बघा तीन त्रिक नऊ, आठ त्रिक चोवीस म्हणजे साधारणतः चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यामध्ये तीन गॅसचे जमा होणार आहेत. ओके, चला ताईनो दादांनो, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तिथं सुद्धा विचारू शकता. व्हॉट्सअपचा नंबर आहे त्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.